नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 12, जर x अधिक 7/3 कंसात x वजा 2 बरोबर 2/3 तर x बरोबर किती? याचा पर्याय क्रमांक येतो 4, 11 हे उत्तर आहे त्याचं. तुम्हाला ते प्रश्न 12वा प्रश्न सोडवून दाखवलेला आहे. बघा, x बरोबर 11 हे उत्तर येत आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, करीनाकडे जेवढी 2 रुपयांची नाणी आहेत तेवढीच 5 रुपयांची नाणी आहेत. तिच्याकडे एकूण 315 रुपये असल्यास तिच्याकडे असणाऱ्या नाण्यांची संख्या किती? प्रश्न सोडवून दाखवला आहे. पर्याय क्रमांक येतो 1, उत्तर येतं 90. क्रमांक 14 बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ 3025 चौरस सेंटीमीटर असल्यास त्याच्या बाजूंची लांबी किती? चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, यामध्ये आपण हे किमती ठेवून हे सूत्र प्रश्न सोडवलेला आहे. त्याचं उत्तर येते 55, पर्याय क्रमांक 4. क्रमांक 15 बघा, x वजा 1/7 वजा x वजा 3/5 बरोबर 2 तर एक्सची किंमत किती? एक्सची किंमत आहे वजा 27, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 16, साहिलने पहिल्या सामन्यापेक्षा 22ने कमी धावा दुसऱ्या सामन्यात केल्या तर तिसऱ्या सामन्यात दुसऱ्या सामन्यापेक्षा 36 धावा जास्त काढल्या. तिन्ही सामन्यात त्याने एकूण 193 धावा केल्या असतील तर त्याने पहिल्या सामन्यात किती धावा काढल्या? पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर येत आहे 67. उदाहरण तुम्हाला इथे सोडवून दाखवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 17, 2 वाजून 4 एक्स मिनिटे व 3ला 2 एक्स मिनिटे कमी या दोन्ही वेळा एकच आहेत तर ती वेळ कोणती? इथे सोडवलेले आहे उत्तर आहे 2 वाजून 40 मिनिटे, पर्याय क्रमांक 2. क्रमांक 18 बघा, एका गावाला जाण्यासाठी लागणाऱ्या अंतराचा 2/5 भाग व 15 किलोमीटर अंतर पार केले तरी गाव 75 किलोमीटर दूर राहिले तर ते गाव किती किलोमीटर अंतरावर आहे? उत्तर येतं 150, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 19 बघा, वर्गमुळात 165 घनमुळात x बरोबर 13 तर एक्स बरोबर किती? इथे आता तुम्हाला प्रश्न सोडवून दाखवलेला आहे, उत्तर आलेलं आहे 64, पर्याय क्रमांक 4. क्रमांक 20 बघा, एका संख्येला 13ने भागल्यास ती संख्या 60ने कमी होते, तर ती संख्या कोणती? प्रश्न सोडवून दाखवले आहे, पर्याय क्रमांक 2 65 हे त्याचं उत्तर आहे. 21 क्रमांकाचा प्रश्न बघा, जर वर्गमुळात 2.25 छेद एक्स बरोबर 0.1 तर एक्स बरोबर किती? इथे प्रश्न सोडवून दाखवलेला आहे, त्याचा पर्याय क्रमांक येतो 4, उत्तर येतं 225.